बघा, रेल्वे काही अंतर कापण्यासाठी आपल्या नेहमीच्या वेगाच्या 6/7 वेगाने धावल्यामुळे 12 मिनिटं उशिरा पोहोचते. जर ती रेल्वे हेच अंतर कापण्यासाठी नेहमीच्या वेगाने धावली असती तर तिला किती वेळ लागला असता, असा प्रश्न. लेकरांनो, सराव is equal to success, म्हणजे practice is equal to success. सराव एखाद्या वेळेस तुम्हाला माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल अवश्य होऊ शकता. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेतून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. तिथं तुम्हाला दररोज असे असंख्य संभाव्य प्रश्न अनलिमिटेड अभ्यासता येतील. किंवा चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्ही खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. हा प्रश्न सोडवत असताना गणित म्हणते की रेल्वे काही अंतर कापण्यासाठी आपल्या नेहमीच्या वेगाच्या 6/7 वेगाने धावल्यामुळं 12 मिनिटं उशिरा पोहोचते. जर ती रेल्वे हेच अंतर कापण्यासाठी नेहमीच्या वेगाने धावली असती तर तिला किती वेळ लागला असता, असा प्रश्न विचारला. प्रश्नामध्ये वेळ विचारला. उदाहरणार्थ जे काही ते गंतव्य अंतर आहे ते अंतर आम्ही डी समजायचं. त्या रेल्वेचा मूळ वेग म्हणजे नेहमीचा वेग उदाहरणार्थ व्ही आहे आणि त्याला त्या गाडीला तिच्या नेहमीच्या वेगाप्रमाणे या गंतव्य ठिकाणी पोहोचण्यासाठी लागणारा वेळ उदाहरणार्थ टी आहे. हे समीकरण 1 लेकरांनो. आता झालेला बदल टिपा, झालेला बदल काय बाबा? आता गणित म्हणते की रेल्वे काही अंतर कापण्यासाठी आपल्या नेहमीच्या वेगाच्या 6/7 वेगाने धावल्यामुळे आता नवीन वेग, हा प्रश्न मनाशी विचारा. रेल्वे नेहमीच्या वेगाच्या 6/7 वेगाने इथं धावा लागली म्हणजे नवीन वेग काय? नेहमीचा वेग व्ही आहे आणि याच्या 6/7 म्हणजे याला 6/7 व्ही असं समीकरण स्वरूप आम्ही मांडू शकतो. म्हणजे हा नवीन वेग या नेहमीच्या वेगाच्या 6/7 वेगानं धावल्यामुळं रेल्वे 12 मिनिटं उशिरा पोहोचते. म्हणजे नवीन वेळ पोहोचण्याची काय बाबा? इथं एक आणखीन प्रश्न, नवीन वेळ काय?
पूर्वीची वेळ लेकरांनो टी आहे, आता 12 मिनिटं उशीर होतोय पोहोचण्यासाठी, म्हणजे टी अधिक 12 ही नवीन वेळ. लक्ष द्या, गणिताची मांडणी करायची कशी. आता इथं जर समजा समीकरण दुसरं तयार करायचं, याला D1 D2 जर म्हणलं तर नवीन वेग आहे 6/7 व्ही आणि याला गुणीला नवीन वेळ आहे टी अधिक 12. याला समीकरण 2 मांडण्यात. लेकरांनो समीकरण 1 इथं मांडा आहे, पहिलं D1 म्हणायले व्ही गुणीला टी, व्ही गुणीला टी बराबर. आता दुसरं समीकरण अर्थात D2 इथं दर्शवा, 6 छेद व्ही, 6 छेद 7 व्ही याला गुणीला आहेत टी आणि अधिक 12. पहिली गोष्ट इथं व्ही आणि व्ही कापून टाका, दोन्ही राशी परस्पर विरुद्ध आणि व्ही व्ही ची कपात. ओके, मग उरलं काय तर इथं टी उरला सर, 6 छेद 7 कंसामध्ये टी अधिक 12. लेकरांनो कुठलंच पद कुठली संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो, या गोष्टीचा विचार करत हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो. हे टी असेच राहू द्या, 6 गुणिला टी म्हणजे 6 टी अधिक 6 गुणिला 12, 12 सकम 72, छेदस्थानी 7 1 7, हे 7 इकडे जाताना या टी सोबत गुणिला इकडं काय उरलं सर तर इकडं उरलं लेकरांनो 6 टी आणि अधिक स्वरूपात 72. आता या 7 टी कडे येताना हे 6 टी वजा स्वरूपात समोर 72, ही वजाबाकी टी बराबर 72, म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर 72 मिनिटे. टी म्हणजे काय आहे तर नेहमीची वेळ. जो प्रश्न विचारला की हेच अंतर कापण्यासाठी नेहमीच्या वेगाने ती रेल्वे धावली असती तर तिला किती वेळ लागला असता, तिला नेहमी लागणारा वेळ इथं आम्ही गृहीत धरला टी आणि तो वेळ 72 मिनिटं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.